नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Dr MPSC या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण राज्यसेवाची स्ट्रॅटजी बघणार आहोत. राज्यसेवा प्रिलिम्सची स्ट्रॅटजी, 5 महिन्याची स्ट्रॅटजी. फक्त 5 महिन्यात तुम्ही राज्यसेवा प्रिलिम्स कशी काढू शकता, एकदम झिरोपासून ते एकदम हिरोपर्यंत. आणि 120 मार्काचा आपलं टार्गेट आहे. तुम्हाला वाटत असेल 120 मार्क खूप कमी टार्गेट ठेवलेलं आहे मी, पण रिअलिस्टिक टार्गेटवरती विश्वास ठेवा. आणि स्ट्रॅटजी का महत्त्वाची आहे? If you fail to plan, you are plan to fail. हे तुम्ही वाक्य खूप ठिकाणी ऐकलंच असेल. मग त्याच्यानुसार जर तुमची स्ट्रॅटजीच बरोबर नाही तर तुमचं रिझल्ट कसं काय बरोबर येऊ शकतो? त्यामुळे स्ट्रॅटजी एकदम बरोबर करून घ्या. जसं की तुम्हाला माहीतच आहे, 31 तारीख डेट आलेली, 31 मेला आपली 2026मध्ये आपली MPSC राज्यसेवाची परीक्षा होणार आहे. आणि हे कुठे तारीख भेटलेली आहे? ही MPSCच्या ऑफिशियल शेड्यूलमध्ये दिलेली आहे, जे 2026चं टाईमटेबल MPSCने पाठवलं आहे त्याच्यावरती. तर प्रिलिम्सची 5 महिन्याची स्ट्रॅटजी ॲब्सोल्युटली सफिशियंट आहे. 5 महिने असं काय नाही तुम्हाला कमी टाईम आहे वगैरे वगैरे, खूप आरामात तुमची तयारी होऊ शकते नीट. आणि रिव्हिजन पण होते याच्यातच, तुम्ही मॉक टेस्ट पण देताय. सगळ्याच गोष्टी मी ह्या प्लॅन करून ठेवलेल्या आहेत. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. चला सुरुवात करू. तर आता बेसिक 3 सिच्युएशन आहेत विद्यार्थ्यांचे. आता मला माहिती नाही तुम्ही कुठल्या सिच्युएशनमध्ये आहात. तर पहिले येतात जे फ्रेशर आहेत. फ्रेशर म्हणजे जे आत्ता जस्ट झिरोपासून स्टार्ट करतात, त्यांना MPSC आत्ता जस्ट कळालेली आहे, मग ते बिगनर्समध्ये येतात. दुसरे येतात ऑलरेडी अटेम्प्टेड, म्हणजे प्रेशराईज आहेत त्यांच्यावरती, म्हणजे त्यांचे 1-2 अटेम्प्ट झालेले ऑब्जेक्टिव्हचं त्यांनी ट्राय केलेलं आहे. नंतर हे 2025ची पण एक्झाम दिलेली आहे आणि अजून ते रिझल्टसाठी कन्फर्म नाही आहेत, पण त्यांच्यासाठी पण ते पुढे तयारी करणार आहेत. मग ते ऑलरेडी अटेम्प्टेड आहेत, जे प्रेशराइज्ड आहेत आणि खूप जास्त यांचं सिलेक्शनचे चान्सेस आहेत. असं नाही की यांचे कमी आहेत, पण यांना आधीच थोडंसं एज ओव्हर आहे. आणि आता तिसरे खूप इम्पॉर्टंट UPSC aspirant. आता मोस्ट ऑफ जे महाराष्ट्रातले UPSC aspirant आहे ते MPSC aspirant MPSCकडे वळणार आहेत, कारण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आलेला आहे. मग त्यांचं पण कॉम्पिटिशन असणार आहे आणि त्यांच्यासाठी पण एक स्विच करणं थोडंसं अवघड जाईल, कारण MPSCचा एक क्वेश्चन विचारण्याचा पॅटर्न्स वेगळा आहे, त्यांचा PYQ, त्यांचा ट्रेंड ॲनालिसिस थोडंसं वेगळं आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी पण थोडंसं डिफिकल्ट जाऊ शकतं MPSC. मग आपण बघूया आता 3 things to crack the MPSC prelims. आता 3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, खूपच जास्त महत्त्वाच्या आहेत, जे MPSCच्या प्रिलिम्स क्रॅक करायला तुम्हाला मदत करणार आहेत. आणि जी पहिली गोष्ट आहे आणि PYQ माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे PYQ. आता तुमच्यासाठी काय आहे काय माहिती, कारण टॉपर्स, टीचर्स सगळेच तुम्हाला PYQबद्दल सांगणारच आहेत आणि सर्वात जास्त इम्पॉर्टंट PYQ आहे. आता PYQ म्हणजे काही मुलं काय करतात, फक्त पाठांतर करतात, पाठांतर पाठांतर म्हणजे PYQचं हेच ऑप्शन हे, हेच ऑप्शन हे, तसं पाठांतर नाही करायचं, आपल्याला ॲनालाइज करायचं आहे, सखोल ॲनालिसिस. क्वेश्चन कुठून विचारला, कुठल्या टॉपिकमधून विचारला, कुठल्या अँगलने विचारला आहे क्वेश्चन, कुठल्या सब टॉपिकने विचारला आहे, नंतर प्रत्येक ऑप्शनबद्दल डिटेल आपल्याला माहिती पाहिजे जे PYQमध्ये विचारले आहेत, कारण त्याच ऑप्शनवरती दुसऱ्या वर्षी क्वेश्चन म्हणून येतो. म्हणून ॲनालिसिस खूप महत्त्वाचं आहे, PYQ analysis, बरोबर. दुसरं येतं सोर्सेस. आता तुम्ही एक मोठं पुस्तक घेऊन बसला कुठलं तरी आणि ते वाचत बसला तर त्यातून क्वेश्चनच येत नाही, मग फायदा काय? इनपुट आउटपुट रेशो काय? इनपुट नाही भेटत आहे आउटपुटला तुमच्या.
तर मग तुमचे सोर्सेस काय फिक्स पाहिजेत. आता तुम्ही कमेंट करा तुमचं आताच्या आता तुमचे काय काय सोर्सेस आहेत. तुम्ही जर आता पण डिसाईड केलं तुम्ही MPSC देणार म्हणजे तुमचे सोर्सेस जर डिसाईडेड, तुम्ही ॲटलिस्ट काहीतरी सांगा म्हणजे तुमचे कुठले रिसोर्सेस आहेत. मॅक्सिमम 2 बुक्स पाहिजेत एका सब्जेक्टसाठी, जास्तीत जास्त 2 बुक्स, कारण त्याच्यावरती तुम्ही वाचूच नाही शकणार, रिवाईजच नाही करू शकणार आहेत. म्हणून 2 बुक्स मॅक्स ठेवा, एक रेफरन्स बुक आणि एक स्टँडर्ड बुक असं एक ठेवून घ्या तुम्ही प्रत्येक सब्जेक्टसाठी. आणि तुम्हाला जर बुक लिस्ट पाहिजे तर टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे, मी अपलोड करेनच. आणि तसेच तुम्हाला जर टेलिग्राम चॅनलचं लिंक पाहिजे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे आणि कमेंट करा, मी तुम्हाला देऊन टाकेन. ओके, तर 2 गोष्टी इम्पॉर्टंट, PYQ आणि सोर्सेस. तिसरा आहे रिव्हिजन. रिव्हिजनशिवाय तुमचे प्रिलिम्स निघणारच नाही, गॅरंटीड लिहून देतो मी 100%. तुम्ही जर रिव्हिजन नाही केलं, गॅरंटेड तुमचे प्रिलिम्स निघणार नाही, तुम्ही कितीही हुशार असलात तरी. ॲटलिस्ट 2 टाईम, हे 2 टाईम खूप कमी झाले, मिनिमम 2 टाईम आहे हे, मिनिमम 2 टाईम रिवाईज झालंच पाहिजे. आणि पर वीक 1 ते 2 टेस्ट द्या, त्याच्यामुळे काय होतं तुमचं रिव्हिजन पण होईल आणि परत तुमचा कॉन्फिडन्स पण वाढेल. ओके, आता नोट्स, मी प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये सांगतोय. स्ट्रॅटेजी म्हणजे फक्त हेच नाही की ह्या दिवशी तुम्ही हे करा, ह्या दिवशी ते करा, नाही. तुम्हाला प्रत्येक दिवस म्हणजे प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये कळाली तरच तुम्ही ते प्लॅन काय असतो की प्रत्येक गोष्टीचा डिटेल्ड ॲनालिसिस असतो, मग त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. आता नोट्स कशाकडे फक्त लिहायचं नाही आहे. नोट्स म्हणजे फक्त लिहिणं लिहिणं, ते पुस्तकातलं उतरून दुसरं पुस्तक तयार करणं आपलं स्वतःचं. आता खूप जण तेच करतात की हे पुस्तक घेतलं कोळंबे सरांचं, तेच पुस्तकाचे नोट्स तशाच्या तशा उतरून काढतात, झाले नोट्स तयार यांच्या. तसं नसतं. तर नोट्स कसे असले पाहिजे, कन्साईज, आणि तुमच्या रिव्हिजनसाठी आता नोट्स आहेत. नोट्स आता तुम्ही जर नोट्स काढताय, आता काही मुलं काय करतात फक्त हायलाईट करतात पुस्तक. आता समजा हे लक्ष्मीकांत पुस्तक आहे, लक्ष्मीकांत पुस्तकाचे हायलाईट केले, काही पॉईंट हायलाईट करतात. जसं की मला खूप कंटाळा येतो नोट्स काढायचा, खरंच लिहायचा खूप कंटाळा आहे मला. आता तुमच्यातल्या काही जणांना पण असेलच, पण मला लिहायचा कंटाळा आहे, त्याच्यामुळे मी काय करतो पुस्तकातच हायलाईट करतो. काही मुलं काय करतात त्यांना लिहून लिहून लक्षात ठेवतात ते आणि 3-4 वेळा नोट्स काढतात ते. मग ते नोट्स काढायचे त्यांची सवय असते. नोट्स कसे असले पाहिजे, कन्साईज असले पाहिजे. हायलाईट पण काय पूर्ण पुस्तक हायलाईट करत बसायचं नाही. खूप मुलांचे मी पुस्तक बघितले ज्याच्यामध्ये पूर्ण पुस्तक त्यांनी हायलाईट करून ठेवलेलं आहे. मग त्याचा काय फायदा होईल का? पूर्ण पुस्तकच तुम्ही जर हायलाईट करताय तर. हायलाईट हे कशासाठी करतोय आपण, की तुम्ही रिव्हिजनमध्ये तुमचा टाईम वाचला पाहिजे, ना की तुम्हाला पूर्ण पुस्तक रिवाईज करायचं आहे. कन्साईजच्या अर्थ कळाला का? मग त्या ज्या नोट्स काढल्या तुम्ही, शॉर्ट नोट्स किंवा तुम्ही ज्या गोष्टी हायलाईट केल्या त्याच गोष्टी तुम्ही परत रिवाईज करायच्या आहेत. हे महत्त्वाचं आहे, कळालं? आणि हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. खूप जण आतापर्यंत पण चुका करतात, दहावीसारखंच ते पहिल्याच्या गोष्टी करतात, तेच तेच गोष्टी पाठ करत बसतात, line by line, line by line, पहिल्या पाचपासून शेवटच्या पाचपर्यंत पूर्ण पुस्तक पाठ करायचं ट्राय करतात. कशाला? आता हे EQ IQ हे तुम्हाला कोणी सांगितलं नसेल माझ्या मते स्ट्रॅटेजीमध्ये. EQ IQ काय असतं? Emotional quotient, intelligent question. आता इमोशनल क्वोशंट खूप महत्त्वाचं आहे तुमच्या MPSC प्रिपरेशनमध्ये, त्यापेक्षा IQपेक्षा.
काय असतं, EQ काय असतं, IQ काय असतं. तुमचं माइंड किती शार्प आहे त्याच्यापेक्षा तुम्ही इमोशनली किती स्टेबल आहात ते महत्त्वाचं आहे. Don't give up, कधीच गिव्ह अप नाही करायचं आहे. आपले 5 महिने खूप इनफ आहेत, तुम्ही आरामात करू शकता MPSC crack. तर don't give up, आजच सुरुवात करा. आजच तुमचा आजच पहिला दिवस आहे असं समजा. व्हिडिओ बघितला त्या दिवशीच तुम्ही तो सुरुवात करायला पाहिजे. आणि तुमचं आज सुरुवात केली आणि गिव्ह your best, म्हणजे जेवढं तुम्हाला देता येईल तेवढं द्या, मगच तुमची परीक्षा क्लिअर होणार आहे. तुम्ही जर आताचपासून बोला नाही UPSC aspirant प्रेत आहेत, नंतर पहिलेचे अटेम्प्ट केलेले पोरं पण आहेत, खूप जास्त अभ्यास केलेला आहे पोरांनी, माझ्या घरी हे झालं, माझ्या घरी ते फंक्शन आहे, माझ्या घरी हे ते, तसं काहीच नाही. आजच सुरुवात करा, गिव्ह your best, 100% दिला तर जरूर तुम्हाला रिझल्ट भेटेल. Be mature enough. आता तुम्ही MPSCचे ॲस्पिरंट आहात, थोडंसं मॅच्युअरपणे वागा. तुम्ही शाळेकरी विद्यार्थी नाहीत किंवा कॉलेजचे विद्यार्थी नाही आहेत, तर तुम्ही मॅच्युअर राहा. त्याच एवढं सांगायचं तुम्हाला EQबद्दल. आता 4 कंपोनंट आहेत: syllabus plus PYQ, revision plus practice, priority. तुमची प्रायोरिटी काय? आता अभ्यास आहे की तुमचं ते सोशल मीडिया आहे की तुमचं बाहेर चहाला जाणं की लायब्ररीमधल्या मित्रमित्रांनी ते जे पण आहे तुमचं. नंतर टाईम मॅनेजमेंट खूप इम्पॉर्टंट, टाईम मॅनेजमेंट, प्रायोरिटी, आणि हे तर गोष्टी तुम्हाला माहीतच आहेत. आणि ह्या गोष्टीशिवाय तुमची MPSC निघणार नाही, लक्षात ठेवा. आता खूप जण काय करतात, आता किती महिने बाकी आहेत, 5 महिने बाकी आहेत, मी 4 महिन्यात अभ्यास करतो. महिने काउंट करतात नाही, डेज काउंट करा. एक एक डेज महत्त्वाचा आहे तुमचा, एक एक दिवस महत्त्वाचा आहे. 5 महिने आहेत म्हणजे एकदम रिलॅक्स राहू नका, एक एक दिवस महत्त्वाचा आहे तुमचा. त्याच्यासाठी आता मी दिवसानुसार तुमचं नियोजन आणलं आहे, प्रत्येक आता सब्जेक्टनुसार. पॉलिटी प्लस इकॉनॉमी तुम्हाला 50 दिवसात करायची आहे. मी तुम्हाला आधी पण व्हिडिओ बनवून दिला आहे पॉलिटी कसं कव्हर करायचं आहे काही दिवसांमध्येच, तर ते व्हिडिओ तुम्हाला लिंक भेटून जाईल कुठे पण डिस्क्रिप्शनमध्ये वगैरे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेन किंवा कमेंटमध्ये तुम्हाला मी लिंक देईन. हे पॉलिटी तुम्ही कसं लवकरात लवकर कव्हर करू शकता ते पण एम लक्ष्मीकांत या बुकने, लक्ष्मीकांत बुकमधून. आणि इकॉनॉमिक्स तुम्ही कोळंबे सर किंवा स्टँडर्ड बुक्स तुम्हाला सांगितलेच आहेत. काहीही करून 50 दिवसाच्या संपवायचं आहे with MCQ practice, हे महत्त्वाचं आहे. परत पुढचे 50 दिवस जॉग्राफी प्लस हिस्ट्री. हिस्ट्री मी नंतर काय ठेवलं आहे, कारण खूप पाठांतराचा विषय आहे. जेवढं तुम्ही एक्झामच्या आधी ह्या गोष्टी करणार आहेत तेवढं तुम्हाला ते लक्षात राहतील. विज्ञान प्लस पर्यावरण, नंतर हे 30 दिवसात करायचे आहे तुम्हाला. विज्ञान प्लस पर्यावरण प्लस छोटे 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 सब्जेक्ट असतात किंवा छोटे टॉपिक्स आहेत ते तुम्ही ह्याच्यासोबत करू शकता. 30 दिवसात लवकर संपवायचं आहे. विज्ञान का लवकर संपवायचं आहे, कारण खूप वास्ट आहे, मग ते इनपुट आउटपुट रेशो तुमचा मॅच नाही होणार आहे. त्यामुळे फक्त PYQजवरती जास्त भर द्या आणि 10वीपर्यंतच्या सायन्सच्या बुक्सवरती जास्त भर द्या. पर्यावरणासाठी तुम्हाला माहितीच आहे काय करायचं आहे. आणि शेवटचे 20 दिवस practice mock test. Mock test तुम्हाला माहितीच आहेत, मॉक टेस्ट खूप खूप ठिकाणी अवेलेबल आहे. टेलिग्राम चॅनलवरती भरमार आहे, म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट भेटतात तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती. तिथे जॉईन करा, मॉक टेस्ट द्या. जेवढे मॉक टेस्ट द्याल तेवढे तुमच्या प्रिलिम्समध्ये स्कोअर वाढण्याचे चान्सेस आहेत.
आता बुक लिस्ट काय, स्टँडर्ड बुक लिस्ट टेलिग्राम चॅनलवरती मी टाकलेली आहे. आता तुमची जी आता पण बुक लिस्ट आहे तुम्ही कमेंट करून सांगा, दुसऱ्या मुलांना फायदा होईल त्याचा, दुसरे मुलं पण कमेंट करतील, त्यांची बुक लिस्ट वाचा, एकदा कम्पेअर करा. काही जर तुम्हाला थोडंसं नवीन वाटतंय चेंज करू नका, पण लक्षात ठेवा चेंज करू नका तुम्ही बुक लिस्ट. तुम्हाला खरंच त्या पुस्तकातून काहीच नाही कळते मग तुम्ही चेंज करा. ओके, बुक लिस्ट जास्त चेंज करायला जाऊ नका. मॅक्झिमम 2 बुक्स पर सब्जेक्ट लक्षात ठेवा. आता डे 1, आता तुम्हाला सांगतो एक दिवसामध्ये काय शेड्यूल पाहिजे. तीन ह्याच्या डिवाईड करा. सब्जेक्ट 1 एका शेड्यूलमध्ये म्हणजे 3 तासाचा किंवा 4. आता तुमचा सेटिंग आज किती त्याच्यावरती आहे. आता मी म्हणेन मिनिमम 6 आवर तुमचं लागणारच आहेत MPSCची तयारी करतायत तर. इथे 12-12 18-18 घंटे पोरं अभ्यास करतायत, पण ते 18 घंटे किती इफेक्टिव्हली अभ्यास करतात माहिती नाही मला. मोस्टली तुम्ही ऑन अँड ह्युमन 11 ते 12 घंटे अभ्यास करू शकतो टॉप मोस्ट तेवढाच. त्याच्यानंतर जे होतं ते टाईमपासच होतो. मग त्यामुळे मिनिमम 6 ते 12 घंट्याच्या मध्ये तुमचा शेड्यूल असला पाहिजे. आता इथे एका सब्जेक्टसाठी तुम्ही 2 घंटे देताय, एक दुसऱ्या सब्जेक्टसाठी 2 घंटे, CAसाठी एक, CA म्हणजे काय करंट अफेअर्स, करंट अफेअर्स चालू घडामोडी खूप इम्पॉर्टंट आहे, 1 तास तरी मिनिमम द्या. ओके, 1 आवर. ब्रेक्समध्ये काय करायचं आहे, CSAT करायचं. CSAT लक्षात म्हणजे CSATला कधी दुर्लक्ष करू नका. 66 मार्क येणं पण कधी कधी तुमचं नाही येत काही काही वेळेस CSATमध्ये. UPSCमध्ये तर खूप वेळा अडकलेत पोरं CSATमुळेच. GSमध्ये 110 120 येतात, पण CSATमध्ये अडकतात पोरं. आणि ते कधी MPSC pattern change करेल काहीही सांगता येत नाही. मग CSATला पण इग्नोर करू नका. ॲटलिस्ट 1 तास किंवा अर्धा तास ब्रेकमध्ये टाईमपास करताय तुम्ही. कुठले सिरीजचे क्वेश्चन सॉल्व केला, कुठला काहीतरी ॲप्टिट्यूडचा क्वेश्चन सॉल्व केला, असं 1-2 क्वेश्चन तरी करत जा डेली किंवा टॉपिक करत जा. मग 2 सब्जेक्ट डेली करायचे प्लस करंट अफेअर करायचं आहे. ओके, सुरुवातीला मग PY, आता तुमचं शेड्यूल काय असणार आहे, कुठलाही सब्जेक्ट स्टार्ट करताय तुम्ही, कुठल्याही सब्जेक्टच्या आधी टॉपिक करण्याच्या आधी त्याचे PYQ बघायचे. कुठलाही टॉपिक तुम्हाला काहीच माहीत नाही टॉपिकबद्दल, PYQ वाचायच्या आधी. PYQ वाचलं मग त्यातून तुम्हाला आयडिया येईल. मग नंतर तुम्ही तुमचं स्टँडर्ड बुक वाचायचं आहे. तुमचं जे पण स्टँडर्ड बुक आहे त्याचं वाचन करायचं आहे. नंतर MCQ solving करायचं आहे. MCQ सॉल्विंगसाठी प्रॅक्टिससाठी कसे क्वेश्चन विचारतात, कुठल्या टाईपचे क्वेश्चन येतात, त्यासाठी MCQ solving करायचं आहे. नंतर स्मरण, ॲक्टिव्ह रिकॉल असतं. ॲक्टिव्ह रिकॉल एक टेक्निक आहे, ती टेक्निक तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओमध्ये सांगावं लागेल मला, मग त्याच्यासाठी तुम्ही कमेंट करा. ॲक्टिव्ह रिकॉल म्हणजे तुम्ही मनन करायचं आहे त्या गोष्टीचं. ॲटलिस्ट 10% जरी मनन झालं तरी खूप मोठी गोष्ट आहे ॲक्टिव्ह रिकॉलमध्ये. मग अशा पद्धतीने तुम्ही कुठलाही सब्जेक्ट करायचा आहे. मग आता मॉक्समध्ये काय मार्क्स बघतात खूप जण. मला मॉक्समध्ये 120 येत आहेत, 130 येत आहेत, झालं माझं सिलेक्शन झालं, मार्क्स नाही. काही काही जणांना मार्क्समध्ये येतात 30, मॉक्समध्ये मॉक टेस्टमध्ये मार्क येतात 30-40, झाले डिमोटिवेट, नाही देत बोलतात ह्या वर्षीचा अटेम्प्ट मी नाही देत, पुढच्या वर्षी चांगला अभ्यास करून देतो. मार्क्स बघायचे नाहीत, स्टडी बघायचा तुमचा किती अभ्यास झाले ते बघा. ॲनालिसिस करा, खूप महत्त्वाचं. मॉक्सचं कधीही ॲनालिसिस करा. मॉक्स तुम्ही देताय, मार्क बघताय, संपला विषय नाही. तुमचा मॉक्स देण्याचा काहीच अर्थ नाही. मग त्या मॉक्सचा काहीच फायदा नाही तुम्हाला जर तुम्ही ॲनालिसिस नाही केलं. ॲनालिसिस कसं करायचं, Please turn to page. Okay, example बघूया आपण. तुमचे 30 क्वेश्चन बरोबर आले एका मॉकमध्ये, 100पैकी 30 क्वेश्चन बरोबर आले. त्यातले तुम्ही 50-50 गेसवर्क किती घेतला, 50-50, तुम्हाला 2 ऑप्शनच माहिती आहेत, 2 ऑप्शन नाही माहिती. 50-50 गेसवर्क किती घेतला, 20-75, 25-75, म्हणजे 1/3च. तुम्हाला एकच ऑप्शन माहिती आहे, बाकीचे ऑप्शन माहीतच नाही आहेत. आणि ब्लाइंड म्हणजे तुम्ही असं तुक्का मारलाय, तुम्हाला वाटत होतं बाबा हां येऊ शकतं, येऊ शकतं, येऊ शकतं, मारला तुक्का, लागला बरोबर, झालं, कॉन्फिडन्स आला, तुमचे मार्क्स वाढले. तर नाही बघायचं कुठलं ब्लाइंडने आपण मारलेलं आहे, कुठले हाफ हाफ केलेलं आहे, का हाफ हाफ केला आपण, का हा गेसवर्क घेतला. तर हे लॉजिक हॅक्स कसे वापरायचे हे सगळे मॉक्समधून कळणार आहे. लॉजिक हॅक्सचा व्हिडिओ मी आत्ता रिसेंटली टाकला आहे, खूप जणांना आवडला आहे तो व्हिडिओ, खूप जणांनी शेअर पण केला आहे. तुम्हीसुद्धा बघू शकता तो व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो माझ्या चॅनलवरचा व्हिडिओ बघा, नक्की बघा. तुमचे 10 क्वेश्चन तरी ॲटलिस्ट करेक्ट येतील त्याच्यामुळे. 10 क्वेश्चन विचार करा, 10 क्वेश्चन तरी करेक्ट येतील, म्हणून हा लॉजिकचा व्हिडिओ तर बघून घ्या ॲटलिस्ट. आणि नंतर सिक्वेन्स, आता पेपर सॉल्व करायचा कुठला सिक्वेन्स, म्हणजे कुठला सब्जेक्ट आधी सॉल्व करणार आहे तुम्ही, कुठला नंतर, मग ते सिक्वेन्स डिसाईड करण्यासाठी सुद्धा मॉक्स इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे आणि प्लस आता तुम्ही OMR भरताय तर आधी एक क्वेश्चन सोडवला, एक OMR भरला, 2 क्वेश्चन सोडवला, 2 OMR भरले. काही काही मुलं काय करतात, एकदाच सगळे क्वेश्चन सोडून घेतात, नंतर लास्टला एंडला OMR भरतात, पण खूप वेळा ते चुकतं. त्यामुळे अशा गोष्टी सगळ्या तुम्ही मॉक्समध्ये प्रॅक्टिस करा, कारण इथे जेवढं तुम्ही रक्त गाळणार आहात तुम्ही, तर तिथे तेवढंच तुम्हाला पेपरमध्ये रक्त गाळायची गरज नाही पडणार आहे. ओके, तर झालं, आपण मला एवढंच सांगायचं होतं. एकदा समराईज करतो मी तरी पण. मॉकचं ॲनालिसिस करा, डेमध्ये डिवाईड करा, PYQ वाचन करायचं आहे, नंतर MCQ म्हणून ट्राय करायचे आहेत. तसेच एका दिवसात 2 ते 3 सब्जेक्ट करायचे ट्राय, कारण एकच कंटिन्यू ठेवलं तर तुमचं माइंड थोडंसं चेंज होऊ शकतं. Okay, booklist standard booklist ठेवा, एका सब्जेक्टसाठी 2च बुक मॅक्झिमम. आणि हां, आता दिवस मी डिवाईड करून दिलेले आहेत, 50 50 30 आणि 20 असे डिवाईड केलेले आहेत. तसेच आता 4 कंपोनंट आहेत, syllabus plus PYQ, revision plus practice, priority आणि टाईम मॅनेजमेंट. ह्या चारही गोष्टी कधीही तुमच्या डोळ्यासमोर राहू द्या. EQ emotional question important, don't give up. कधीही लक्षात ठेवा, don't give up. आजच सुरुवात करा, बी मॅच्युअर इनफ. नोट्स कशा काढायच्या, कन्साईज काढायच्या. नोट्स म्हणजे दुसरं पुस्तक तुमचं लिहायचं नाही आहे, नोट्स म्हणजे कन्साईज नोट्स. आणि हायलाईट करता तर काहीच गोष्टी इम्पॉर्टंट गोष्टी हायलाईट करा, पूर्ण पुस्तक हायलाईट करत बसू नका. आणि 3 थिंग्स कुठल्या आहेत, PYQ पाठांतर करायचं नाही, ॲनालिसिस करायचं आहे, सोर्सेस फिक्स ठेवायचे आहेत, रिव्हिजन करायचे 2 टाईम्स तरी मिनिमम रिव्हिजन आहे, आणि वीकली टेस्ट द्यायचं आहे, 1 ते 2 टेस्ट द्यायचे आहेत वीकली. आणि तुम्ही तुमच्या अभ्यासानुसार तुम्ही ठरवू शकता तुम्ही कुठल्या लेवलवरती आहात. आणि जर तुम्हाला अशा स्ट्रॅटजी आवडत असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you.